premachi Gosht या मालिकेच्या 16 जुलैच्या भागात आपण पाहणार आहोत. आदित्य गॅसवर पाणी गरम करतो आणि स्वतःच्या हातावर सांडून घेतो आणि मोठ्याने ओरडतो, आई, मुक्ताने माझ्या हातावर गरम पाणी टाकले. बाहेर सावनीची हळद सुरू असताना पोलीस येतात आणि मुक्ता बोलवून घेत म्हणतात, तुमच्या सावत्र मुलाने तुमच्या विरोधात कंप्लेंट केली आहे, तुम्ही त्याचा मानसिक आणि शारीरिक छळ करतात अशी, त्यामुळे आम्ही तुम्हाला अटक करत आहोत. मुक्ताला काही समजत नसते, नक्की काय झालं. तेवढ्यात सागर येऊन म्हणतो, थांबा ऑफिसर, मुक्ताला येण्याआधी आपण इथेच शहानिशा करून घेऊ, काय खोट आणि काय खरं त्याची. सागर आदीला बाहेर बोलवून घेतो. आदित्य बाहेर येतो तेव्हा त्याचा हात चांगलाच भाजलेला असतो. ते बघून सगळेच शॉक होतात. सागर आता पोलिसांसमोर हे कसे सिद्ध करून मुक्ताला जेल होण्यापासून वाचविणार हे पाहणे रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.